नमस्कार. अवंतिका आणि सौमित्र दोघं बोलत असतात. तेवढ्यात तिथे ऐश्वर्या आलेली असते. ऐश्वर्या त्या दोघांना बोलताना लांबूनच पाहून ऐकण्याचा प्रयत्न करत असते. सौमित्र म्हणत असतो, अवंतिका, पुढच्याच आठवड्यामध्ये ऋषिकेश दादाचा वाढदिवस आहे. अवंतिका म्हणते, अरे वा, किती मस्त न्यूज आहे. त्यावर सौमित्र म्हणत असतो, अवंतिका, मला ना दादाचा वाढदिवस आपल्या या घरामध्ये साजरा करायचा आहे. त्यावर अवंतिका म्हणत असते, करूया ना मग, काय प्रॉब्लेम आहे? त्यावर सौमित्र म्हणत असतो, अवंतिका, मला दादा या घरात हवाय, स्वतः पूर्ण फॅमिली सकट. हे वाक्य ऐकल्यावर अवंतिका म्हणत असते, मग आपल्याला काहीतरी हातपाय हलवावे लागतील. तेवढ्यात मागे लपून ऐकत असलेली ऐश्वर्या स्वतःशी बोलत असते, अच्छा, म्हणजे आता त्या ऋषिकेश, जानकी आणि त्या ओवीला इथे आणण्याचा प्लॅन हा सौमित्र आखतोय तर. बरं झालं योग्य वेळी मी इथे आले आणि मला सगळं काही कळलं. आता तर यांचा हा प्लॅन असा उधळून लावते ना, ऋषिकेशच्या वाढदिवसाच्या दिवशीच यांना असं काही गिफ्ट देते ना की चांगलाच धक्का आयुष्यभर यांच्या लक्षात राहील. तेवढ्यात आपण पाहतोय मागून ती म्हातारी येते, म्हणजेच सुमित्राची आई. ती म्हणत असते, काय ग हे? काय ऐकतेस लपून? त्यावर ऐश्वर्या म्हणत असते, आजी, अहो त्या ऋषिकेशचा पुढच्या आठवड्यामध्ये वाढदिवस येतोय. त्या वाढदिवसा दिवशी नेमकं काय कसं करायचं त्याचं प्लॅनिंग हे दोघं मिळून करतायत. त्यावर आजी म्हणत असते, अगं ते तर दरवर्षी असतं या दोघांचं. त्यावर ऐश्वर्या म्हणत असते, असेल दरवर्षी, पण या वर्षी नाही. त्यावर लगेचच आजी म्हणत असते, बरं बाबा, आता तू नाही म्हणतेस म्हणजे नाहीच होणार. तेवढ्यात आपण पाहतोय आता सौमित्र आणि अवंतिका लगेचच घराबाहेर निघून जातात. इकडे आपण पाहतोय जानकी ऋषिकेशला म्हणत असते, ऋषिकेश, मी काय म्हणते, तुम्हाला माहिती आहे ना माझी एक इच्छा अजूनही अपूर्ण राहिली आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणत असतो, जानकी, मला माहिती आहे तुझ्या मनासारखं अजूनपर्यंत मी काही केलेलं नाहीये, पण तू मला थोडा वेळ दे, मी खरंच सांगतो, मी दिलेली वचनं सगळी पूर्ण करीन. त्यावर जानकी म्हणत असते, काय बोलताय तुम्ही हे? अहो कसला पण वेगळा विचार करू नका. तुम्ही आतापर्यंत खूप चांगल्या प्रकारे माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या. ही जी इच्छा आहे ना ही वेगळी आहे, ही तुम्ही नाही तर मीच पूर्ण करणार. हे वाक्य ऐकल्यावर ऋषिकेश म्हणत असतो, वेगळी कोणती इच्छा?
त्यावर जानकी म्हणत असते, सांगेन तुम्हाला पण आता नाही. असं बोलून आता जानकीने ऋषिकेशला थोडं कन्फ्यूज केलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता थोड्या वेळानंतर नाना सुमित्राला म्हणत असतात, सुमित्रा सुमित्रा पुढच्या आठवड्यामध्ये ऋषिकेशचा वाढदिवस येतोय. हे वाक्य ऐकल्यावर सुमित्राला खूपच अस्वस्थ झाल्यासारखं वाटत असतं, कारण आतापर्यंत ऋषिकेशचे सगळे वाढदिवस याच घरात साजरे झालेले असतात आणि तेही सगळ्यांसोबत. पण यावर्षी ऋषिकेश घरात नाहीये तर कसं काय सगळं होईल याचा विचार सुमित्राच्या मनात आलेला असतो. नाना म्हणत असतात, सुमित्रा वाढदिवसाच्या दिवशी मला ऋषिकेश याच घरात हवाय आणि मला माझ्या डोळ्यांनी माझ्या मुलाचा वाढदिवस साजरा होताना पाहायचा आहे, ते पण संपूर्ण फॅमिली सोबत. हे वाक्य ऐकल्यावर मात्र सुमित्रा आता चांगलीच अस्वस्थ होते. ती स्वतःशी बोलत असते, माहितीये ना तुमचा मुलगा किती हट्टी आहे, अगदी माझ्यावर गेलाय, माझं काही एक ऐकायला तयार नाही येतो, मला आई म्हणायला तयार नाही येतो, कसं सगळं मॅनेज करू मी? आता जे काही करायचं आहे ते जानकीच करेल. आणि तेवढ्यात आपण पाहतोय तिथे सौमित्र आलेला असतो. सौमित्र म्हणत असतो, आई मला नानांशी थोडं बोलायचं आहे. त्यावर सुमित्रा म्हणत असते, बोल की मग, माझा अडथळा आहे का तुला? त्यावर सौमित्र म्हणत असतो, आई अडथळा तुझा नाहीये, पण कसं आहे ना, काही गोष्टी नानांकडून काढून घ्यायच्या असतील तर नानांना मला बोलतं करावं लागणार आहे. त्यावर सुमित्राच्या लक्षात येतं आणि ते सुमित्रा बाहेर जाते. सौमित्र म्हणत असतो, नाना पुढच्या आठवड्यामध्ये ऋषिकेश दादाचा वाढदिवस आहे. त्यावर नानांनी हो असं म्हटलेलं असतं. त्यावर सौमित्र म्हणत असतो, नाना ऋषिकेश दादाचा वाढदिवस याच घरात साजरा व्हावा अशी तुमची इच्छा आहे ना? तेव्हा नाना म्हणत असतात, हो माझी खूप इच्छा आहे याच घरात साजरा व्हावा आणि ते पण कायमस्वरूपी दादा इथंच राहायला पाहिजे. सौमित्र म्हणत असतो, नाना मी तुम्हाला शब्द देतो, ऋषिकेश दादाचा वाढदिवस साजरा होणारच, तेही आपल्या या घरातच, त्याला इथे आणण्याची जबाबदारी माझी. आणि तेवढ्यात अवंतिकाही आलेली असते. ती म्हणते, हो नाना ती जबाबदारी आमच्या दोघांची. इकडे आपण पाहतोय आता जेव्हा नानांनी स्पष्टपणे सौमित्राला हे सांगितलेलं असतं की वाढदिवस साजरा व्हायच्या आधी ऋषिकेशच्या हातात या घराच्या प्रॉपर्टीचे पेपर म्हणजेच माझं मृत्यूपत्र त्या देवाऱ्याच्या लॉकरमध्ये आहे, ते त्याला भेटलं पाहिजे. ते भेटण्यासाठी त्याच्या हातातील कडा, त्याच्यावर एक नंबर आहे, तो पासवर्ड म्हणून तो त्यात टाकायचा म्हणजे ते ओपन होणार.
आता सौमित्राच्या लक्षात येतं की तो कडा महत्वाचा आहे आणि लगेचच आपण पाहतोय सौमित्राने दुसऱ्या दिवशी जानकी वहिनीला जाऊन भेटलेला असतो आणि तिला स्पष्टपणे सांगितलेलं असतं, जानकी वहिनी, ऋषिकेश दादाच्या हातातील कडा, त्याच्यावर असलेले चार अक्षरी पासवर्ड ते आपल्याला देवारात असलेल्या लॉकरवर टाकायचं आहे आणि तो ओपन होईल, त्यातनं आपल्याला नानांचं मृत्यूपत्र काढायचं आहे, त्यात सगळं डिटेल दिलं आहे. त्यावर आता मात्र जानकी म्हणत असते, तो कडा तर यांनी सोनाराकडे गहाण ठेवलाय. त्यावर सौमित्र म्हणत असतो, असं असेल तर सांग कोणता सोनार आहे, मी लगेचच तो घेऊन येतो. जानकी म्हणत असते, नाही मी बघते ते, तुम्ही बघू नका प्लीज. त्यावर सौमित्र हो म्हणतो. सौमित्र इकडे घरी येतो आणि जानकी विचार करत असते, माझं दुपारचं काम झालं की थेट मी सोनाराकडे जाईन. इकडे सौमित्र घरी आलेला असतो. अवंतिका म्हणत असते, काय झालं सौमित्र? त्यावर सौमित्र म्हणत असतो, अगं नानांचं खरं मृत्यूपत्र त्या देवाऱ्याच्या लॉकरमध्ये आहे आणि त्या देवाऱ्याच्या लॉकरचा पासवर्ड ऋषिकेश दादाच्या हातातील असलेल्या कड्यामध्ये आहे, पण तो कडा सोनाराकडे ऋषिकेश दादाने गहाण ठेवलाय. आता तोच कडा आपल्याला सोडवायचा आहे, म्हणजे ते मृत्यूपत्र आपल्याला काढता येईल आणि या ऐश्वर्याच्या लाथ देता येईल. त्यावर अवंतिका म्हणत असते, अरे सौमित्र, मग तू जाऊन घेऊन येता ना कडा तो. त्यावर लगेचच सौमित्र म्हणत असतो, मी म्हटलं होतं जानकी बहिणीला, पण जानकी बहिणी बोलली नको मी आणते म्हणून. आणि अशातच आपण पाहतो हे सगळं बोलणं ऐश्वर्याने ऐकलेलं असतं. ऐश्वर्या लगेचच तडकाफडकी त्या सोनाराकडे जायला घरातून निघत असते. इकडे जानकी सोनाकडे सोनाराकडे पोहोचलेली असते. सोनाराचे जे काही पैसे असतात तिने दिलेले असते आणि तो कडा आपल्या हातात घेतलेला असतो. त्या कड्यावर चार अक्षरी नंबर पाहून जानकी स्वतःला म्हणत असते, खरंच नाना ग्रेट आहात तुम्ही. आणि लगेचच आपण पाहतोय मागे उभे असलेल्या ऐश्वर्याने तो कडा खेचून घेतलेला असतो. हे जानकीला सहन झालेलं नसतं. सोनारासमोरच जानकीने ऐश्वर्याला तुड तुड तुडवायला सुरुवात केलेली असते. अगदी लोळून लोळून मारेपर्यंत जानकीने ऐश्वर्याला फोडलेलं असतं आणि तिच्याकडनं तो कडा हिसकावत तिला धमकी दिलेली असते, यापुढे जर माझ्या नादाला लागण्याचा विचार देखील मनात आणलास ना तर कच्ची दाबीन तुला. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.